म्हणजे स्वागत असणार आहे आपल्या अशाच व्हिडिओमध्ये. तर मंडळी, काही दिवस व्हिडिओ नाही बनवायला भेटली, कारण की खूप म्हणजे खूपच बिझी होतो. तर चलो, आता जस्ट माझी आंघोळ झाली, फ्रेश झालो आणि आता मी निघालो आपल्या शॉपवर कडावला जायला. तर चला, तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. थोडा ऊन येते इकडून, हे जीवनसत्व विटॅमिन डी मुळे, त्यामुळे डोळ्यावर असं होतं. तर टिफिन कॅरी केलेला आहे आणि निघालो आता. आता भाऊ निघतो, आता वेट करतोय. आता ही गाडी घेऊन जाणार आपण, सॉरी बुलेट घेऊन जाऊ आज. आपली गाडी पप्पांना पाहिजे, तर बुलेट घेऊन जाऊ. तर मंडळी चला, आता आपण जाणार आहोत शॉपमध्ये. शॉपमध्ये आज खूप काम आहेत बॅनरचे वगैरे. आता सध्या सीझन चालू आला आमचा बॅनरचा, त्यामुळं जोरदार बॅनरचे काम आहेत आणि फोटो पण चालू आहे. चांगलंच लाईक करो, फॉलो करो, चांगलं चाललं तर व्यवस्थित आता. सो मंडळी, तर मंडळी तो जर आपले ब्लॉग जर कोणाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब जर केलं तर घंटा वाजवायला विसरू नका. तर चला, भाऊ काय करतोय तिकडे बघा, भाऊ आमचा तिकडे काय आहे, बाजूलाच आपल्या भाजी लावलेली आहे भाऊने. हे बघ कुत्रे धावले, हे बघ कुत्रे आले, बघ कुत्रे आले आयुष्यभर. तर बघा भाजी लावली तशी मस्त. तुम्हाला दाखवतो मी काय काय लावले. भाऊ काय काय लावले भाजी?
गवार, फ्लावर कोबी आहे.
आता हे बघा इथं मस्त भाजी लावली भाऊने.
ही फ्लावर कोबी, ही फ्लावर कोबी आहे.
भाऊ ती काय? ही फ्लावर कोबी आहे.
टोमॅटो,
ही फ्लावर कोबी बघू शकता तुम्ही.
तो टोमॅटो.
टोमॅटो छोटे छोटे आहेत ना म्हणते तशी.
हा, छोटी रोपं लावल्यात.
हां, रोपं लावलेत का ते? हे बघा मस्त लावलेत.
ती टोमॅटो, ते वांगा, मिरची, तिकडं टरबूज,
ही कधी होतील? वांगा, मिरची, टोमॅटो सर्व लावलेत का एकच मध्ये? काय म्हणतो सगळं का ती काय?
मका, मका, ही गवार, ही गवार.
थांब दाखवतो भाऊ. गाईस तुम्हाला दाखवतो. हे काय लावलंय? हे कसलं बी आहे?
ते वांग्याचं रोप आहे.
हे बघ वांग्याचं रोप आहे आणि सर्व याच्यामध्ये सर्व गवार लावलेली आहे. गवार ती तिकडे मिरची कोथिंबीर लावलेली आहे.
ती मिरची, कोथिंबीर, या मेथी, मेथी, कोथिंबीर, तिकडं दुधिया,
मेथी मेथी तिकडे मस्त. तिकडे दुधी पण लावलेले आहे. सगळे सगळे जेवढं लागतं तेवढ्या भाजी, सगळ्या चवली, सगळ्या भाजी लावल्यात.
चवली.
आणि इकडे पलीकडे बघा, इथं आपली लावले शिरवले लावलेले आहेत. शिरवल्याची भाजी तशी बघा इथं मस्त. एवढसा कुत्रा आलता तो <laughs> नाही तो. तर मंडळी चला, आता निघालो.
चावी घेतलं का?
आता मी आता निघालो शॉपवर जायला.
चलो, welcome back to another new blog. सर्वांचे स्वागत असणार आहे आपल्या अशाच व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज खूप दिवसातून आपला ब्लॉग येत आहे.
तिला घे, तिला घे.
आता जस्ट माझी आंघोळ झाली आहे, फ्रेश झालो आहे. अजून काय केस वगैरे सेट केले नाही, काहीच नाही. तर ना डायरेक्ट भूक लागली बघ, इथं डायरेक्टली जेवायला घेतलं. जेवायला म्हणजे नाश्ता. काय चल, येते का तू? जेवते का तू? तर मंडळी चलो, तर आता मी जस्ट नाश्ता घेतला आहे, जेवतोय, भाकर खातोय म्हणजे.
मग उचल ना भाकर देऊ.
तर तुम्हाला दाखवतो आजचं काय मेनू असेल ते. तर मंडळी तुम्ही बघू शकता, मस्त ही छोलींची आमटी एक आहे सकाळी सकाळी, आणि ही पनीरची आहे, पनीरची भाजी, मटर पनीर कालचीच आहे, आणि मिरच्यांचा ठेचा आहे मस्त, आणि वाटाण्याचे उसल आहे पद्धतशीर, हॅशटॅग घरगुती.
उचल ना भाकर खाते का?
चलो मंडळी, या जेवायला, जेवायला सॉरी नाश्ता करायला या. सकाळ सकाळचा मॉर्निंगचा हेवी नाश्ता आहे आपला, तर पटकन खाऊन घेतो मी. तर चलो या तुम्ही पण. TV लावते, हा लाव, TV लाव बेटा, बस इथं. तर चलो मंडळी, पटापट भाकर खाऊन घेतो मी, तुम्ही पण या. चलो बाय बाय, तोपर्यंत बाय कर आपल्या पब्लिकला. हां चलो मंडळी, तर आता निघालो आता मी कडावला जायला आपल्या शॉपमध्ये. तर आपला <clears throat> tiffin carry केला आणि चला आता निघालो तुम्ही. तर चलो, ए नानी येतो मी, चल जीव चल तू पण. लॅपटॉप पहिले बंद करतो आणि निघूया आपण. <clears throat> 9 वाजून 48 मिनटं झालेत आणि भाऊ गेले शॉपवर पहिले आणि मी आहे घरीच. आज लेट उठलो, लेट उरकलं माझं, अभ्यास चालू होता. तर चलो मंडळी, हाय गाईस, तर आता मी शॉपमध्ये आलो आणि शॉपमध्ये आले आले एक मस्त बॅनर बनवला. आपले मित्र आला तर बॅनर बनवायला ठोंबरवाडीचा, तर त्यांचा बॅनर केलेला आहे, तुम्हाला दाखवतो आता मी. हा बघा, मस्त टॉस बॉक्स बनवला यांचा. हा आपला मित्र होता, 2-3 वर्ष आले, एक्सपायर झाला आहे. सो त्याच्या निमित्त ते क्रिकेटचे सामने ठेवतात, तर त्यांचा जस्ट आता बॅनर बनवला होता मी. चलो आता बॅनर बनवला आहे, डिझाईन केलं आहे आणि आता प्रिंट पण करू शकतो आता. चला.
चलो पब्लिक, तर आता आपण जाऊया आता बॅनर प्रिंट करायला. बघितलंच असेल आता डिझाईन तर झालेली आहे. चलो तर दुकान मस्त आपला सकाळी सकाळीच मस्त फ्रेश साफसफाई केली एकदम भारी. चलो आता जाऊया आता प्रिंटकडे. आता प्रिंटचं शॉप आपला पाठीमागे, प्रिंटचं शॉप पाठीमागे आपला सचिन क्रिएशन चालू आहे तिकडे प्रिंटिंग. सो चलो आलो आपल्या शॉपमध्ये, मस्त थंड थंड ऑलरेडी चालू आहे इथं प्रिंटिंगचं काम. ये वाळातमध्ये मस्त आहे बघा. तर गाईस तुम्ही क्वालिटी बघू शकता, एकदम ब्रँडेड क्वालिटी आहे भाई, नादाच डायरेक्ट. भाऊ काय म्हणतो आपलं तुमचं क्रिकेटचं नियोजन कसं काय, सामन्यांचं काय?
या वर्षी भारीच आहे.
ह्या वर्षी भारी नियोजन तुमचं काय? चांगली चांगली गोष्ट आहे. तर मशीन चालू केली आता, आता प्रिंट करूया आता आपण. बघा आयडिया अशी कटिंगची आयडिया कसली भारी आहे. तुम्हाला आवाज का येतोय? ये आता. <laughs>
कारण आपलं हे झालं ना, नको.
हा बघा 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 कोण आलाय, कोण आलाय, कोणच ना.
नाही, नको, काय माहिती का ते? नको नको, काय माहिती का?
झोपला होता सकाळीच आमचा, सकाळी सकाळी झोपला होता ऑपरेटर. चला मशीन चालू झाली आता. तर बघू शकता तुम्ही आता मस्त येते प्रिंट बघ, एकदम भारी आली प्रिंट, एकदम पद्धतशीर प्रिंट केलं. हे काय चालू केलं? हिटर का फॅन चालू केला. हा किती फुटे आला? 6 फुट आहे ना असा? 6 फूट, 6 फूट आहे. आता उंची कशी मोजायची असणार? आता माझी किती उंची आहे? हा किती उंची आहे माझी? 5.5 फूट आहे ना? तर असा हात करायचं, हे पण 5.5, ह्या पण डिस्टन्स 5.5 आपल्याला. हा माझा बस बस, शाबास, हुशार आहे पोऱ्या, हुशार आहे. थांब थांब, जास्त नको थांब, जास्त नको थांब करू. येऊ दे येऊ दे. हा सोलर वर्क
तर दरवाजा कशाला घेतली? याच घे ना.
कसली क्वालिटी भाई प्रिंटची. टॉस बॉक्स, टॉस बॉक्सचा बॅनर आहे आपल्या याचा.
मोटू कशी आहे आपली प्रिंट, कसं आहे मशीन, कशी आहे? हा ना दे का. चलो सो पब्लिक चलो आता मी काय करतो, आता प्रिंटिंग चालू आहे आपली इथेशी, तर आता मी जातो टॉर्च बॉक्स ना. ओके चलो, तर आता प्रिंटिंग चालू आहे, आता मी चालू आपल्या पुढच्या शॉपमध्ये, तिकडे कामं चालू आहे डिझाईनचं, तर तिकडे मी काम करतो आणि प्रिंटिंग इकडे आपले होतच राहिले. तर चलो पब्लिक बाय बाय, निघतो आता मी, तू ये नंतर हा का. हे बघा डिझाईन कशी वाटली सांगा तुम्ही आम्हाला. इकडे पण थोडंसं करून घेतलंय, चालू आहे आता मस्त, अजून टाकाटाक करणार अजून पुढचं पण. काय पब्लिक, तर आता मी जस्ट आलो होतो कर्जतला जायला, पण आता एवढी ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक आहे ना, तर चम्मच मस्त चम्मच गोला घेतला आणि तुम्ही ट्रॅफिक बघू शकता, खूप सारी ट्रॅफिक अशी जाम ट्रॅफिक लागली सगळी चारी बाजूनी. हे बघा एवढी ट्रॅफिक लागली तर काय जाईल आता पूर्ण दोन दोन इकडे पण 3 किलोमीटर लागले ट्रॅफिक, तिकडे 4 फाट्याकडे तिकडे पर्यंत लागले ट्रॅफिक, म्हणजे 1-1.5 तास आता काय ट्रॅफिक आहे सरकारलाच नको.
मर ना तू.
तर चालू मुव्हिंग चालू आहे आता. झाले झाले 10 रुपयाला चल ना, चल 10 रुपयाला जाऊ.
काय नको. नाही.
हे बसतोय, हे बघ चाकणा घेतला 10 रुपयाला, मी बसतो, मी घालतो ना, चल 10 रुपयाला.
कुठं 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 बसत आहे?
मी बसलो बाबा, बरोबर आहे का? मी पिऊ का? हा काय रे
नको. मी नाही येणार, परत नाही येणार.
का पण मी बघ, हे बघ आहे ना.
ते ढेरेला बघून नाही आमचं पोट नाही तेवढं झालं.
हा काय झालंय?
पोट आमचं कमी आहे ते बस आहे तेवढं.
पोट वाढलंय का म्हणतो?
तुमचा पोट वाढलाय, आमचा नाही वाढला.
माझा पोट वाढलाय का दारू पिऊन पिऊन? हा हे बघ आणि आपा असतं नुसतं. का आपा
दारू पिऊन पिऊन वाढलाय.
दारू पिऊन पोट वाढला का माझा? हा तुला बाल का सकना काय?
काय चकणं बिकणं नको मला.
हा आईची गावात. हा चकना देऊ का तुला?
घे घे टाका घे. मग तोंड उजाळत कर.
हा
काय चकणं बिकणं नको मला.
घे रे, इकडे बघ रे.
हा
कशाला या चकणं नाही मला खायचा नको. घरी जाऊन खाईन कोरडा बिड्डा पण नको.
मग काय पाहिजे तुला?
हा
अर्धी बाटली घे रे.
नाही.
घे थोडासा.
घे घे घे.
काय रे चकणा देऊ का तुला?
नको दारू.
आपा द्या याला चकणा. काय पाहिजे का तुला चकणा? काय मग काय पाहिजे तुला?
काय नको.
मग मग 10 रुपयाला येतो का माझ्याबरोबर?
काय नको. नाही.
काय चल बसू आपण दारू दोघं पिऊ ना.
नाही. काय नको.
हा मग तुला काय पाहिजे का चकणा?
नको.
ते भाजी काय?
माझ्या पोटात भरला तर बस झाला.
हा घरी जाऊन काय काय खाशील तू घरी गेलो?
घरी जाऊन झोपून राहायचं.
हा झोपून जाशील का डायरेक्ट तू?
झोपून राहील.
आईची.
दोन वार आणणार आहे.
आपण याला पक्का टेन्शन आलंय. चल जाऊ बसू आपण.
नाही नको.
हा हा
त्यांना डोशी बघायचं रे,
मामा जाऊ दे, नको.
त्याला डोशी बघायचे ना.
नको काय?
नाही.
आपण द्यायला त्याला, द्या काहीतरी द्या.
नाही नको.
घे रे मला, घे घे ना.
नको नको. नाही.
घे रे, नको लाजू.
मी घेणार पण नाही. मी कधी घेत.
ए डॉग लवर बघ. ए डोसा काय आख? हा
नको बाबा, दादा जा तू कुठे चाललास तिकडे इकडे.
तेव्हा एकटा जाऊन बसला होता मस्त दारू पिईल मी. गेला तो. हाय गुड मॉर्निंग पब्लिक. तर चला शुभ सकाळ. काल मंडळी आपला ब्लॉग काय मी एंड केलाच नाही, काही गडबडीमध्ये मुलं काय जमलंच नाही मला ब्लॉग एंड करायला. तर आपला ब्लॉग आजचा आपण कंटिन्यू करूया. तर तुम्ही आपला ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, बघा मस्त आपला ब्लॉग एन्जॉय करा. तर आता मी आलो शॉपमध्ये आलो, आता जस्ट let आलो, म्हणजे आज मी 10 10:30 आले मी शॉपमध्ये आलो आहे. माझा भाऊ सकाळी लवकर आला होता. तर आता बघतो काय काम आहेत पटापट उरकून. प्रसाद प्रसाद कोण आतमध्ये आपला मेंबर बघा प्रसाद. या प्रसाद काय म्हणतो बाबा, तुझा बड्डे कधी आहे?
8 फेब्रुवारी.
कितीला आहे?
8 फेब्रुवारी.
हा तर मंडळी हा याचा 8 फेब्रुवारीमध्ये बड्डे आणि हा एक 15 दिवस आधीच पाठीमागे लागला आहे. काऊन तुम्हाला बॅनर त्याचा बॅनर करून दे, <clears throat> banner करायचे त्याच्या बड्डेचा नियोजन आहे. ऐक ना प्रसाद, तर मी काय म्हणतोय, हे किती आपलं किती लोकांचं जेवण केलं तू?
50 लोक.
इकडे बघ ना, किती लोक?
50 लोकांचं.
50 लोकांचं जेवण केलं आहे. आणि DJ पण आहे का?
हा.
अरे बापरे, काय नियोजन काय दुसरं अजून नियोजन काय?
नाही ना, आमदार साहेब येणार आहेत.
आमदार शेट येणार का आपले? आमदार साहेब येणार आहे?
महेंद्र थोरवे येणार आहेत.
हा
कर्जत खालापूरच्या विधानसभा महेंद्र थोरवे उपस्थित.
अच्छा, आपले आमदार साहेब येणार आहेत का बड्डेला?
हा.
अजून दुसरं कोणाला कोणाला आमंत्रण केलं आहे?
आहेत, भरपूर आहेत.
भरपूर आहेत ना?
हा.
बरं आहे, मोठा नियोजन आहे का आपलं?
हा.
काय नाद भाई तुझा रे. तुला पैसे, तू लग्न करतो का नाही करत?
नाही करणार, ऑलरेडी पॉलिटिशियन लीडर होता.
का रे? काय
Politician leader.
Politician leader?
हा.
मग लग्न नाही करणार का नंतर कधी?
नाही करणार नंतर. त्याच्या वरच्या लेवलचा आता.
त्याच्यावरती गेलो काय? आई शपथ, तू पण नाद करतो रे, एक नंबर भाई.
prasad mhatre नाव दिसला पाहिजे इतिहासमध्ये.
prasad mhatre नाव दिसला पाहिजे ना तुझा. हा लग्नाचं काय नाही, नावाशी मतलब आहे काय? पैसा येते काय म्हणतो काय रे? काय बोला काय पैसा काय?
पैशाशिवाय ताकद नाही.
पैशाशिवाय ताकद नाही ना?
स्वतः मग
बरं आहे.
लवकर करा सचिन शेठ फोटोग्राफर.
हा करतो करतो करतो, थांब ना, करतो रे बाबा. त्यासाठी तर मी आलो आज लवकर, तुझ्या बॅनरसाठी मी लवकर आलो इकडं. तर मंडळी बघा, याला बघू शकता, हा काल पण माझ्या कालच्या आपल्या ब्लॉगमध्ये पण बरोबर होता, माझ्या आपला मित्रच आहे, येतो बिचारा दुकानामध्ये आपल्या. तर त्याचा बड्डे आहे पुढच्या महिन्यात, तर त्याची तयारी चालू आहे आता तशीच बॅनर बनवायची. बोलू चला करू फटाफट.
चलो तर चला, बसलो आता इथे मी. <coughs> आता काय पेंटिंग काम असेल पटापट करून घेतो. तिकडे पाठीमागे आपल्या प्रिंटिंगची कामं चालू आहेत. भाऊ तिकडे गेले, मशीन लावले बॅनरची, तो तो तिकडे कामं करतोय, आपण इकडे करू.
व्हिडिओ करायला पाहिजे आपल्याला.
चलो, ओम साईराम, ओम साईराम, साईराम.
ओम साई,
चलो साईराम, ओम साईराम.
ओम साईराम.
चला मंडळी, तर कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही सर्वांनी ओम साईराम टाका, आवडेल आम्हाला. चलो ओम साईराम. मी कामं करून घेतो पटकन, नंतर भेटतो तुम्ही. आणि तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि कसं माहिती आहे का, लाईक पण करा, शेअर करा, आणि जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. कसं माहिती आहे का, तुम्ही व्ह्यू आपलं व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करायला तुम्ही कंटाळा करता. एवढा आलस पण बरा नसतो. काय समजलं काय रे मला? एवढा आलसीपणा बरा नसतो. सबस्क्राईब करा ना, काय जाते आपलं. करा भावाला सपोर्ट तुमच्या, होऊ दे खर्च, व्हायरल करा, शेअर करा, सगळं करा आणि सबस्क्राईब पण करा ना.
शेअर करा आणि व्हायरल करा. हां. आणि SP photographer creation, SP creation
हा काय, हा हा SP creation नाही, क्रिएशन.
creation.
हा सचिन भगत.
हां, यांना लाईक करा आणि शेअर करा.
हा यस, मस्त. चलो चलो मंडळी, भेटतो मग. तुम्ही आपला ब्लॉग एन्जॉय करा तोपर्यंत. Bye bye. कसा काढायचा होता पासपोर्ट? छोटा भागला पासपोर्ट तो वर समोर पावडर लावायचं का? पावडर लावतो का? हा लाव ना, हो ना चिकना नको. थोडं मागे सर बघू दे. बस, जास्त नको, थोडा थोडा पुढे. मी कुठे गेलो? बस, मस्त झालं. मान थोडी खाली करा का, जास्त नको करू, व्यवस्थित थोडी खाली करू. बस, एक नंबर भाई आलाय. आता जस्ट आता फोटो क्लिक केलाय, पासपोर्ट फोटो काढलेला आहे. त्याला क्लीन कसं करतो आणि त्याचा चेहरा कसा आता हाय ओरिजिनल, काय बाबा चेहरा कसा ओरिजिनल आहे आणि हा याला करतो कसा आता तुम्ही फक्त बघा आता तशी. येस, ओके, इथं बघा आता. सो गाईस, तुम्ही बघू शकता फोटो, हा फोटो आणि त्याचा आउटपुट बघा, प्रिंट मारली कशी झाली. यस बेटा, झुमकर मस्त दाखव पब्लिकला आपल्या. बघा कशी कॉपी काढल्या, पद्धतशीर आहे का नाही? हा आहे ना, मस्त आहे बघा. हा ओरिजिनल बघा, याच्यामध्ये कसा होता फोटो आणि केला कसा. आणि हा आदमी बघा, ये आदमी देखो भाई, <laughs> ये आदमी देखो भाई कैसे है और कैसा फोटो कैसा बनाया भाई. हाँ <laughs> लाईक करो, फॉलो करो. चलो तर आता इडली वडा आले आपल्या इथे. हा सांबार बिंबार सब कुछ दे, एकदम तीखा तीखा कर, आगरी तडका. इडलीवाला आलाय आपल्या इथं, इडली खातो आता. तर गाईस आला आपला मी दालवडा. इडली आणल्यात, इडल्या इडली आणि डालवडा आणलाय. काय भाई, डिश दे ना मला, एक्स्ट्रा डिश दे ना अजून डिश दा, प्लेट एक एक्स्ट्रा प्लेट. सो पब्लिक मस्त नाश्त्याला घेतला आता इडली वडा.